पहलगाम हल्ल्याचा जाहीर निषेध मास्टर माइंडचा शोध घेऊन कारवाई करा भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांची राष्ट्रपतीकडे मागणी काश्मीर येथील पहलगाम येथे भ्याड दहशतवादी हल्ला झालेला आहे त्याचा सांगली जिल्हा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय आणि सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांनी मिरज प्रांताद्वारे राष्ट्रपतींकडे या हल्ल्याची सखल चौकशी करून कारवाई करावी तसेच मास्टर शोध घ्यावा जे या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी रुपयांची मदत म्हणून केंद्र सरकारने द्यावी अशी मागणी एवढी करण्यात आली आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क सांगली काश्मीरच्या येथे जे आतंकवादी हमला हल्ला झालेला आहे त्याचा सर्व फक्त मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं निषेध करतो भारत सरकारने जे मृत्यूमुखी पडलेले नागरिक आहेत त्यांना एक एक कोटी रुपयाची त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी व जे हल्ला झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून याच्या पाठीमाग मास्टर माइंड कोण आहे त्याचा शोध घ्यावा व त्याच्यावरती कठोर कारवाई करावी एवढंच आम्ही भीम आरणीतरी मागणी भी करतो जय हिंद जय भारत जय संविधान